अ, दादा, आमचं गाव आहे कृष्णापुरी तांडा. कृष्णापुरी तांड्यालाच लागून दरेगाव आहे. स्थानिक ज्यावेळेसचे आमदार आणि त्यानंतरचे अ, खासदार हे आमच्या गावाच्या हाकेच्या अंतरावर आहे. त्यांची शेती आणि आमच्या गावाची शेती अगदी लागूनच आहे. आम्हाला वाटलं की आमच्या गावाशेजारी बांदा शेजारीचे आमदार आहे, गावाशेजारी बांदा शेजारीचा खासदार आहे, आमच्या गावाचा विकास करेल. पण दादा, या ठिकाणी तुम्हाला प्रयत्नपूर्वक सांगतो, मागील दहा वर्षात आमच्या कृष्णापुरी तांड्यात पाच रुपयाचं सुद्धा या माणसाने काम दिलेलं नाहीये. राहता राहिला विषय दादा, दादा हे पक्ष सोडताना हे म्हटले की मला पक्षामध्ये बैठकीला बोलवलं जात नाही. दादा, ह्या गोष्टीला तुम्ही पण साक्षी आहे, मी पण साक्षी आहे. मी जळगावला पाणी प्रश्नात विषयासंदर्भात पाठपुरावा करण्यासाठी कलेक्टर ऑफिस ला आलो होतो. त्यानंतर तुम्ही फोन करून आम्हाला वसंत स्मृती कार्यालयाला बोलून घेतलं. त्यावेळेस जळगाव जिल्हा भाजप ग्रामीण आणि शहरी याची कार्यकारिणी सर्व आली होती आणि या कार्यकारिणीचं अ, बैठकीचं नियोजन आणि त्याचं अध्यक्षस्थान हा भाऊ करत होता. तर कसं हा इतका खोटं क- कसं काय बोलू शकतो माणूस की एक महिन्यापूर्वी अध्यक्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ग्रामीणची आणि शहरीची मीटिंग चालू आहे आणि नंतर पक्ष सोडल्यानंतर हा भाऊ म्हणतो की मला पक्षाच्या मिटिंगालाच बोललं बोलवलं जात नाही. अ, मी विद्यार्थी परिषदेचं काम जळगावला करायचो आणि ह्या भाऊला तिकिटासाठी सर्व आमच्या परिसरातनं पण काही ज्येष्ठ मंडळी गेली होती. तेव्हा नाताभावासमोर या ज्येष्ठ मंडळीने सांगितलं की बाबा रे, आमचे अ, हे तरुण तडफदार नेतृत्व सन्माननीय दादा आहेत, त्या दादांना तुम्ही तिकीट द्या. नाताभाऊने एकदम रोकडा सवाल केला, पुन्हा दादानी आतेपर्यंत ग्रामपंचायती इलेक्शन लढाले का? सर्व लोकप्रतिनिधीच्या माना खाली गेल्या आणि नाताभाऊने सांगितलं, जा इकडनं, माझ्याकडनं तिकीट मिळणार नाही. शेवटी हे रडत रडत गिरीश भाऊ महाजनांकडे आले. भाऊ महाजनांनी आपली सर्व राजकीय अ, ताकद पणाला लावली आणि यांना तिकीट मिळवून दिलं. नुसतं तिकीटच मिळवून दिलं नाही तर यांना निवडून सुद्धा आणलं. आणि यांना निवडून आणण्यामध्ये मंगेश दादांनी पायात भिंगरी मारून पूर्ण तालुका पिंजून काढला होता, याचे साक्षीदार आम्ही सर्व आहोत. आणि ज्यावेळेस या भाऊंना खासदारकीचं तिकीट मिळालं, आम्ही सर्व विद्यार्थी परिषदचे कार्यकर्ते होतो. आमच्या एका डोळ्यात अश्रू होतं आणि एका डोळ्यात हसू होतं. पण स्मिताताईंनी आम्हाला सर्वांना सांगितलं की रडायचं नाही बाळांनो, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे, आपल्याला संघ संघ विचार, भारत मातेचा विचार, या म- पंतप्रधान मोदी साहेबांना निवडून आणायचं आहे. आपण पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत, आपल्याला काम करायचं आहे. म्हणून या भाऊला आम्ही महाराष्ट्रातनं दोन नंबरचं खासदार म्हणून या ठिकाणी आम्ही निवडून आणलं. आणि त्यानंतर भावासारखा मित्र मंगेशदादा चव्हाणांना ज्यावेळेस तिकीट मिळालं त्यावेळेस यांनी काय काम केले हे पण अख्खा तालुका जाणून येतात. तुम्ही बोलत नाही पण सर्वांना ही गोष्ट माहिती आहे. हे सर्व बोलल्यानंतर मला एक कबीरजीचा दोहा आठवतो की चलती चक्की देख कर दिया कबीरा रोहे, चलती चक्की देख कर दिया कबीरा रोहे, बीज बोए काटे के तो आम कहाँ से पाए. जर तुम्ही जर काट्यात जर बोललं असेल तर तुम्हाला आम कुठून मिळणार आहे?